तर खूप अशी सुंदर आवळा कँडी तयार झालीच आहे. नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत घरच्या घरी आवळा कँडी कशी करायची आणि तेही गूळ टाकून, साखरेचा वापर करायचा नाही. तर ही जी संपूर्ण कृती आहे आज आपण करणार आहोत. तत्पूर्वी ह्या ज्या आवळ्याच्या फोडी आहेत ह्या न वाफवता न शिजवता कशा करायच्या ह्यासाठी मी वरती लिंक दिली आहे, ती तुम्ही व्हिजिट करा. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपल्या ज्या फोडी आहेत ह्या तयार होतात. त्यासाठी तुम्ही वरती मी जी लिंक दिली आहे ती व्हिजिट करा. आणि ह्या ज्या बिया आहेत ह्या आपण फेकणार आहोत. तसेच ही जी सालं आहेत आवळ्याची ह्यांचं काय करायचं हे सुद्धा मी सांगणार आहे, हे सुद्धा आपण खाऊ शकतो. तर चला पाहूया. तर ही जी सालं आहेत आपण एका ताटामध्ये घेणार आहोत. ताट शक्यतो प्लास्टिकचाच घ्यावा, कारण स्टीलचा घेतला तर डाग पडतील. आणि त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घ्या. मीठ टाकून आपण हे जे ताट आहे एक रात्र किंवा सात ते आठ तासांकरिता आपण हा जो ताट आहे असंच ठेवणार आहोत. आणि नेक्स्ट डेला हा जो ताट आहे आपण उन्हामध्ये हे वाळण्यासाठी ठेवायचा आहे. आता ह्या ज्या फोडी आहेत ह्या आपल्याला एका मोठ्या डब्यामध्ये घ्यायच्या आहेत. असा एक पातळ लेअर लावून घ्यायचा आणि त्याच्यावर थोडासा गूळ टाकायचा. गूळ चिरून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर परत एकदा आपण राहिलेल्या ज्या आवळ्याच्या फोडी आहेत त्या घ्यायच्या आणि परत गूळ टाकायचा. जर तुम्ही ही व्हिडिओ प्रथमच पाहत असाल आणि चॅनल अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बाजूलाच बेल बटन दाबायला विसरू नका. म्हणजे जेव्हा केव्हा मी व्हिडिओ टाकेन तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वप्रथम येईल आणि ती व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेल. तर अशा प्रकारे आपल्याला गूळ आणि आवळा मिक्स करायचा आहे आणि रात्रभर आपल्याला हे असंच ठेवायचं आहे किंवा सात ते आठ तासांकरिता आपल्याला हे असंच ठेवून द्यायचं आहे. दुसऱ्या दिवशी हा झाकण काढून आपल्याला हे सर्व एकत्र करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता हा गूळ आणि आवळा काही ठिकाणी व्यवस्थित लागला आहे, काही ठिकाणी व्यवस्थित लागलं नाही आहे. त्याकरिता आपण एकदा परत आपण असंच मिक्स करू आणि दुसऱ्या दिवसाकरिता परत एकदा मुरण्यासाठी आपण हे असंच ठेवून देणार आहोत. तर आजचा दिवस हा दुसरा आहे आणि तुम्ही बघू शकता गूळ आणि आवळा खूप छान असा एकजीव झाला आहे. जो आवळ्याच्या आपल्या ज्या फोडी आहेत ते छान अशा पिवळ्या रंगाच्या झाल्या आहेत. तर परत एकदा आपण हे व्यवस्थित हलवून घेणार आहोत. आणि आता हे आज मी रात्री करत आहे, तर मी दुसऱ्या दिवशी हे लगेचच मी एका परातीमध्ये वाळवून घेणार आहे. तर तुम्ही शक्यतो लक्षात ठेवा, दुसऱ्या दिवशी आपल्याला सात ते आठच तास ठेवायचं आहे आणि परातीमध्ये ह्या फोडी ज्या आहेत वन बाय वन करून सर्व लावून घ्यायच्या आहेत. पण त्याच्या आधी काय करायचं, तर हे गूळ आणि आवळ्याचं जे पाणी झालं आहे, जो सिरप तयार झाला आहे तो तुम्ही सकाळी निपोटी उठून थोड्याशा पाण्यामध्ये दोन चम्मच टाकून पिऊ शकता. तर हा खूप असा आपलं ऑर्गॅनिक असं सिरप तयार झाला आहे. हा फेकायचा नाही, तर सकाळी उठून निपोटी आपल्याला हे प्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला हे जे आवळ्याची जे फोडी आहेत ह्या वेगळ्या झाल्या आहेत. आता आपण हे एका साईडला ठेवून देऊया. तर इथे तुम्ही बघू शकता हा जो सिरप आहे जवळजवळ एक ग्लास आपल्याला मिळाला आहे. तर चला तयारी करूया नेक्स्ट स्टेपची. तर नेक्स्ट स्टेप काय राहणार आहे, तर आपली जी आवळा कँडी आता तयार होत आहे ती आपल्याला सुटसुटीत अशी व्यवस्थित परातीमध्ये किंवा कोणत्या तरी पसरट भांड्यामध्ये व्यवस्थित अशी लावून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे मी सुटसुटीत अशी लावून घेतली आहे. आणि ही जी आता आपण जी तयार केलेली आहे ती आता आपण तीन ते चार दिवस उन्हामध्ये वाळवून घेणार आहोत, जोपर्यंत ह्याचा कलर जो आहे हा ब्राऊन होत नाही तोपर्यंत. उन्हात वाळवण्यापूर्वी काय करायचं, तर ह्याच्यावरती पातळ कोणता तरी फडका घ्या आणि त्याच्यावरती ठेवा, म्हणजे जेणेकरून जे वाऱ्याने घाण येत असते किंवा धूळ येत असते किंवा कधीकधी काय होतं झाडांची जी पानं असतात ती येतात, तर ती येऊ नये म्हणून झाकण द्यायचा असतो. आजचा माझा हा दुसरा दिवस आहे वाळवण्याचा. तुम्ही बघू शकता आवळा कँडी छान अशी वाळत चाललीच आहे. तर आपल्याला ही तीन ते चार दिवस अशीच वाळवून घ्यायची आहे. आणि हे जे आहेत हे आपले तीन दिवसात वाळून होतात. हे आहेत आपली आवळ्याची सालं. तर ही सुद्धा तुम्ही आवळा सुपारी म्हणून हिचा यूज करू शकता. ह्याच्यात फक्त आवळ्याची सालं आहेत, पण ही खूप यूजफुल राहतात. ह्याच्या आधीसुद्धा मी एकदा केली होती आणि आता ही आज केली आहे, ही सुद्धा मी ह्याच्यातच ॲड करणार आहे. आणि ही सुद्धा आता आपले हे तयार आहे. ही सुद्धा काचेच्या एखाद्या बॉटलमध्ये स्टोअर करू शकता. जर तुम्हाला अशा भरपूर साऱ्या व्हिडिओज पाहायचे असतील तर टायटलच्याच बाजूला मोरवर क्लिक करा, तिथे तुम्हाला अशा भरपूर साऱ्या व्हिडिओज पाहायला मिळतील. आणि तीन ते चार दिवसातच आपली ही जी आवळा कँडी आहे ही तयार झाली आहे. आणि हिचा तुम्ही रंग बघू शकता, सेम टू सेम मार्केटसारखी झाली आहे. कमी खर्चात होते आणि खूप जास्त घरच्या घरी आवळा कँडी तयार होते. तर ही तुम्हाला मी मोडून दाखवत आहे, तुम्ही बघू शकता खूप छान अशी तयार झाली आहे. तर ही सुंदर अशी आवळा कँडी शरीरासाठी खूप फायदा देणारी, केस गळतीवर रामबाण उपाय असणारी आणि त्वचेसाठी तर वरदानच अशी ही आवळा कँडी तुम्ही नक्कीच करा आणि तेही कमी खर्चात. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एखाद्या नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.